त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे तुमचं तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का शंभू राजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे तुमचं नाही बोलणं झालं नाही परंतु आज त्यांचा पूर्ण दिवस दिलेला आहे म्हणजे तेरा तारीख त्यांना दिलेला काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतं आहे काय नाही करत का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करत आहे हे आता आम्ही बघूयात परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाही आहे कारण शंभूराजेसाहेबांना समाजाच्या वतीनं वेळ दिलेला आहे आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडं हे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत ही पहिला टप्पा आहे सगळा निर्णय घेतला जाणार आहे की सगळ्या महाराष्ट्राला विचारून आणखी जरा टप्पे राहिले बघूया आज दिवसात काय होतं बघूया पुढचा टप्पा कसा असणार आहे पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणारी तशा बैठका झालेल्या सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे मुंब नाशिक ह्या बैठका झालेल्या बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो

गॅजेट तीनही सातारा संस्थांचं हैदराबादचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं मी घेणार आहे त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी दो आहे दोन्हीच्यामध्ये तत्सम शब्द आहे म्हणजे कुणबी आणि मराठ्यांच्यामध्ये तत्सम शब्द आहे आणि दोघांचाही सारखे व्यवसाय आहेत रोटीबिटी व्यवहार पण आहे जे काय सरकारला निकष लागते ते दोघांचे पण सारखे विदर्भातला मराठा आणि महाराष्ट्रातला मराठा समान आहे काहीच फरक नाही आहे पोट जात म्हणून घेता येते सरकारला माझी आज विनंती की जे अंतरवालीसह महाराष्ट्रातल्या राज्यातल्या केसेसचा विषय ठरलेला आहे जे नऊ मागण्या ते आपण तातडीनं मान्य कराव्यात ही सरकारला विनंती दुसरं की शिंदेसाहेबाच्या समितीनं नोंदी शोधायचं काम सुरू ठेवावं नोंदी शोधायच्या बंद आहेत प्रमाणपत्र द्यायचे बंद आहेत व्हॅलिडिटी द्यायचं सुद्धा बंद आहे व्हॅलिडिटी जाणून बुजून दिलं जात नाही बंद म्हणजे देत आहेत परंतु पोरांचं करिअर खलास झाल्यावर हो, आठ चार दिवस पंधरा दिवस मुद्दाम टाळाटाळ करायचे आणि नंतर द्यायचे म्हणजे त्याला नोकरीला किंवा शिक्षणात कामाला नाही आलं पाहिजे हा डावे हा मुख्यमंत्री साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांना हाणून पाडला पाहिजे की काही अधिकारी जाणून बुजून मराठ्यांच्या पोरांना प्रमाणपत्र देण्यापासून टाळाटाळ करत आहेत म्हणून आमची सरकारला विनंती की हे, हे लवकर थांबवा एम पी एस सीच्या पोरांचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे तो पण तातडीनं सोडवा जे मुलींच्या शिक्षणाबद्दलचा विषय मोफतच्या त्यात मराठ्यांनी कधी जातीवाद नाही केला सगळ्या जाती धर्मातल्या लेकरांना लिया। न्याय मिळाला पाहिजे लेकरं यांना समाजात तोलून नाही चालत जातीत तोलून नाही चालत म्हणून नुसत्या मराठ्यांच्या मुलींसाठी आम्ही मोफत शिक्षण नाही करायला लावलं सरकारला मराठी जरी लढली असली तरी सगळ्या जाती धर्मातल्या मुलींना न्याय मिळावा ही भावना ठेवलेली आम्ही जातीवादी नाही आहेत तुमचे जे कोण म्हणतं आहे त्याने जरा आसपास थोडं मागं वळून बघा जातीवादी कोण आहेत किंवा स्वतःला विचारून बघा एकदा जातीवादी कोण आहेत पण पाटील एकीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणत आहेत की विरोधक त्या सगळ्या बैठकीला आले नाही त्याच्यामुळं विरुद्धक मराठा आरक्षण विरोधी आहेत मात्र त्याच बैठकीमध्ये सत्ताधारी लोकांनी सगळ्या सोयऱ्याच्या आरक्षणाला विरोध केलाय हे बघा मी परवाही सांगित सांगित सांगितलं काल सांगितलं त्याच्या अगोदरही सांगितलं विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का आता सत्ता तुमच्या हातात न्यायालयात नाही आली तुमची इच्छाशक्ती आहे ना राजकीय इच्छाशक्ती चला द्या काय गरज आहे त्यांच्या माग माग पळायची कशामुळे आहे उलट तुम्हाला सांगाल होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकारे मराठा आणि कुणबी एकाचा कायदा पारित केला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली तीनही गॅजेट घेतले सुद्धा मागे घेतल्यात प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा हे सांगायला पाहिजे त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला मग असं असं म्हणणं आहे का तुमचं ते नाही आले म्हणून आमचा घात करणार का आमच्या पोरांचे बळी घेणार का तुम्हाला थोडी पण लाज नाही वाटत का सरकार म्हणून थोडीतरी लाज वाटत नाही का की लेकरांचे बळी चाललीत माय मावल्या रस्त्यावरती यात लाखात यात त्यांची तरी जाणीव ठेवा सरकार येत ना तुम्ही तुम्हाला तेवढी तरी लाज वाटली पाहिजे की आपल्या राज्यातल्या माता मावल्या बारीक बारीक लेकरं वयोवृद्ध माणसं रस्त्यावरती लाखाच्या संख्या आहेत आपण सरकार आहेत इतकं अपमान त्या जनतेचा करू नये आपण लाखानं जमलेल्या इतका त्रास त्या जनतेला आपण देऊ नये शेवटी आपण सरकार आहेत काही नाराजी असेल काही मतभेद असतील काही वैचारिक मतभेद असतील काही राजकीय सामाजिक असतील परंतु जनतेकडं आपण सरकारे जनतेकडे सगळे सारखे म्हणून बघणं हे सरकारचं काम नाही का का रोष अंगावर घ्यायला लागले नाराजीचा मराठ्यांचा परवडणार नाही आहे सरकारला मी जाहीर सांगतो सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही मराठे एक एक दिवस सगळे मराठी कामं सोडून द्यायला लागलेत आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे ही किती मोठी खतखत आहे ही खतखत आपले पक्ष तर संपील संपील पण सगळ्या उमेदवारसुद्धा संपून टाकेल हे सरकारच्या काय लक्षात येत नाही मी आणखी सावध करतोय सरकारला तुमच्या हातातून वेळ गेली नाही मला किंवा मा माझ्या समाजाला राजकारणात यायचं नाही तुम्ही आम्हाला त्याच्यात ढकलू नका तुमच्या आयुष्यातला पश्चताप तुमच्यावर येईल अशी वेळ तुम्ही आणू नका मी सावध करतोय तुम्हाला तुमच्यावर टीका नाही करत तुम्हाला सावध करतोय बार बार की आम्हाला त्याच्यात नाही यायचं आमचं आम्हाला हक्काचं द्या ना विलाजन जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न आपण आणून निवडून आपण याला फोडू त्याला फुडू शंभर टक्के दोनशे अठ्ठ्याऐंशी पडना पाटी पाटील या ठिकाणी विरोधकांना फायदा होतोय तरी सुद्धा ते मीटिंगला जात नाहीत किंवा समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाहीत असंही सरकारला वाटताना पाहायला मिळते मग कशी भूमिका आहे ते बोलत नाही सरकार तरी कोणतं बोलत आहे सरकारला तर आहे ते तर विरोधीच आहेत यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवलंय आताही मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झाले दुसरे सुद्धा त्यांळातून मतदान नाही आणलं आता झाले जेवढे झालेत ना ती आमदार यांनाही मराठ्याच्याच आमदार यांनी मतदान केलंय मराठ्यांच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जेव्हा आमदार झालाय त्याचं लक्ष आहे आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला पुढं उभारायचंय किंवा त्याच्या जीवाच्याला उभारायचंय निवडून दिलंय आमच्याच आमदारानं बाकीच्या सगळ्या काय पंधरा सोळा काय आलीत मला माहित नाही त्यांना मतदान दिले मग आमच्यावर अन्याय करायसाठी नाही दिलं आमच्यावर अन्याय झाला की मतदान करणाऱ्याचा विषय संपला आमदाराचा द्या सरकारची समिती हैदराबाद ला मात्र नियम असा आहे की सतरा सप्टेंबर ला संपूर्ण ते हैदराबाद संस्थान येते भारतात विलीन झालं महाराष्ट्रात विलीन झालं एक नियम असा असतो की जे जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असते किंवा सुविधा असते ती त्याच वेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असते मात्र आत्ता शिकत तरी की हे जाते असं तुम्हाला वाटत नाही का सत्तेचाळीस वर्षात कुठं सरकारनं मराठा मराठा आरक्षणाविषयी दु म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा त्या संस्थानामध्ये मराठा समाजाला कास्तकरी म्हणून नंबर एकला ओबीसीमधून आरक्षण होतं नाही तुम्ही म्हणता हे सत्य आहे परंतु काय असतं त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो समाज समाज म्हणतोय मी तुम्हाला सरकार नाही सरकारला तर समाज संपवायचाच असतो कोणताही असो माझे मराठी भोळे आहेत इमानदार आहेत त्यांना वाटलं विनाट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र चला रे आपलं राज्य बनत आहे आनंदाची गोष्ट आहे देतील अट आले मग सरकारचं काम होतं जसं बाकीच्यांना जशाला तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं पण त्यांनी केलं नाही नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला विश्वास समोरच्यावर ठेवला आम्हाला जर त्यावेळेसच्या आमच्या मराठा बांधवाला माहीत असतं पुढं चालून हे विश्वास घातकी होणार आहे तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरला असता आमचं आहे ते जशाला जा जसं द्या कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठी मराठवाडा त्यांचा काय दोष नाही त्यांना माहीतच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून विश्वास घातकी निघतील म्हणून त्यांनी विश्वास ठेवला विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता पण आता ते मागचा विषय जाऊ द्या पण आता तरी सरकारनं शानं व्हावं आमचा हक्काचं आरक्षण ते द्यावं भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला अमुख करून दाखविलं छात्या पडू नका मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडित असतात तरी पण मराठी पाडीत असतात हे मी प्रामाणिकपणानं सांगतो विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळा करणार असलात तर आम्ही तुमची गै करणार नाही प्रकाश आंबेडकर विरोध केला त्यांचा अधिकारी प्रत्येकाला अधिकारी काय म्हणावं द्या म्हणावं नाही म्हणावं प्रत्येकाला अधिकार आहे आम्हाला अधिकार आहे द्या म्हणण्याचा ते संविधानानं दिलेला अधिकार आहे जो तो करू शकतो त्यांना वाटला असं नाही द्यावं म्हणून ते म्हणले आम्हाला वाटतंय आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि आम्ही ते घेणार आहेत शंभर टक्के घेणार आहेत आणि ओबीसीतूनच घेणार आहे दिवस आहे बघूयात ना आजचा दिवस आता काय असतं मी कधीच गडबड करत नाही हे माझ्या समाजाला कळायला आहे मी धावपळ नाही कळत आमक्या आमक्याची इच्छा आहे म्हणून मी बोलत नाही का का मी कारण समाजाचं नशीब घडणार आहे माझ्या घई कारबडीमुळं माझा समाज फसता कामा नाही संपतासुद्धा कामा कामा नाही माझ्या मराठ्यांची राज्यात पावर मराठ्यांच्याच हातात राहिली पाहिजे ही सुद्धा जबाबदारी माझ्यावर त्याच्यामुळं मी खूप धीरानं घेतो खूप संयमानं घेतो शांततेनं घेतो आणि असा कार्यक्रम लावतो की आज मराठ्यांना वाटतंय पाठला घ्यायला पाहिजे निर्णय पाठवून घ्यायला पाहिजे निर्णय पण ज्यावेळेस मी थांबतो त्यावेळेस ते पाठीमागं काहीतरी असतं त्याच्या पाठीमागं भयंकर वादळ असतं हो प्रचंड मोठा उठाव असतो उठा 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 समाजाला वाटतं की नाही लगेच घ्या निर्णय मी नाही घेत मी पूर्ण त्याच्यात बारकाईनं घुसतो अभ्यास करतो विचार करतो आणि मग निर्णय घेतो आणि ज्यावेळेस मी थांबलेला असतो त्यावेळेस समाजाला वाटतं निर्णय घ्यावा पण ज्यावेळेस जितका काळ मी थांबलो आहे तितका काळ समाज म्हणतो निर्णय घ्यावा आणि काहींना पटत बी नाही अगोदर कमवून घ्यायनात म्हणून पण ज्यावेळेस मी दम खाऊन घेतो त्यावेळेस समाजाला वाटतं राईट निर्णय घेतला यासाठी थांबले होते काही की त्यामुळे मी थांबतो का हे बी समाजाला आता माहीत झालेलं आहे म्हणून माझं थांबणं सुद्धा योग्य असतं की समाजाचं ते हिताचं असतं मी जेवढा दिवस थांबल तेवढ्या रूपानं प्रचंड तक्याने मी कामाला लागलेला असतो त्याचा अर्थ असा असतो हे माझ्या मराठ्याला माहीत झालं आहे आजच निर्णय घ्यावा आता मराठा असा धरत नाही कारण त्यांना माहिती आहे माहितीये निर्णय इतका प्रॉपर घेणार की कार्यक्रमच वाजणार म्हणून मी धीर धरीत असतो आहे त्यांच्याकडे आजचा वेळ धरूयात मराठा आहे पण एकदा निर्णय त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देणे आणि दुसरा परत शब्द आहे की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच चा नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठ्यांना कोणबी प्रमाणपत्र देणे जेव म्हणतोय त्याला म्हणू द्या आणि जर आहे तर मग छगन भुजबळ झोपाना कमून उडणार आहे ना त्यांनी सतत गोवा झाडे टाकाव खाली बिन वर बीन खुशाल झोपाव उठत नाही रद्द करा म्हणते कमून ओढणार आहे ना मग रद्द काल करतो पड ना गिप चार दोन गोधाडे <laughs> पाडले <पढ़>। तर मराठी आणून टाकी दे <laughs> पड काय हा बाग चाळीस वर्ष धागा फटका झालाय मी आत्ता दहा महिन्यात लढायला लागलो काही ना काही ना फुल ना फुलाची पाकळी मी समाजाला देऊ शकलो आहे का नाही आज सत्तावन्न लाख नोंदी दिल्यात म्हणजे दीड कोटी मराठ्याला आरक्षण दिले दहा टक्केसुद्धा आरक्षण दिले ते आम्हाला मान्य नाही टिकणार नाही म्हणून त्यांनी त्या जर ते सत्तावीस टक्के हात घेतला असतं तर मान्य होतं शंभर टक्के मराठ्यांचं आंदोलन यशस्वी झालं शंभर टक्के आरक्षण मराठ्यांना मिळाले पण ते टिकणार नाही म्हणून पुढची लढाई चालू आहे मराठा एक केला आहे मुलींना मोपशिक्षण दिलं आहे ही आनंद आहे कुणबी प्रमाणपत्र निघायला लागलेत राज्यभरात मी काही ना काहीतरी समाजाला दिलय देऊ लागलो आहे ना दहा महिन्यात लढतोय चाळीस वर्षात बोलते त्यांनी काहीच नाही दिलं मग जे बोलत आहेत ना आज चुका काढतात ना माझ्या फक्त चूक बघत आहेत मी दहा महिन्यात आहे आणखीन दोन तीन महिने वाढलेत पुन्हा लढण आणखीन काय समाजासाठी मी माझं बलिदान द्यायला तयार आहे ना तुमच्यासारखं आर्ध्यातच सोडायला तयार नाही ना आंदोलन अर्ध्या तर सोडत नाही मी काही ना काहीतरी दहाच महिन्या झालं लढतो आहे मी हे चाळीस वर्ष लढतोय हे चाळीस वर्ष लढतोय आज काही काहीतरी समाजाच्या हातात आलं आहे ना फक्त समाज आणि मी आमचं लेकरा माय लेकराचं नातं झालंय हेच बऱ्याच जणाला खपा नाही पचनेच पडा नाही त्यांच्या दुकानं बंद पाडण्यामुळं आणि आम्ही एकमेकाला एकमेकाचे लेकरं मोठे करायला निघालोत गोरगरीब मराठ्यांचे लेकरं आम्ही मोठे करतो आहे लढाई लढतो आहे गोरगरीब मराठा मोठा झाला पाहिजे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या माईबापांना वाटतंय आपल्या लेकरासाठी येऊ लढतो मग झाली समजा एखादं चूक तीच धरायची का तुला मग आणि चाळीस वर्ष तुम्ही काय केलं मग मी पुन्हा लढत ओबीसीतून आरक्षण देईल ना चाळीस वर्ष समाजावर अन्याय झाला आणखीन एखादा एक दोन महिने दोन चार महिने होईल याच्या पलीकडे काय होईल विधानसभेला सगळे पाडून टाकू मराठ्याचं सरकार येईल दलित बांधवांचं येईल मुस्लिम बांधवांचं येईल लिंगायत बांधवांचं येईल आता कायकडे बांधव जोड आहे आम्हाला आता रजपूत बांधव ये लिंगायत बांधव आहे हो द्या फाईट त्याला काय आता खेटायचंच म्हणलं एस टीतून मागणी आता धनगर बांधवचे लातूरचा बांधव बसलाय आपले बीडचा एक बांधव धनगर बांधव बसलाय त्यांच्या मागणीला मराठ्यांचा पाठिंबा आहे एसटीतून आरक्षण द्या म्हणून होई काहीतरी होईलच ना मी जे काय करल माझ्या समाजाच्या हिताचं करल माझ्या हिताचं करणार नाही कोणाला चांगलं वाटावं म्हणून करणार नाही कोण हे त्याच्या हिताचं मी करणार नाही मी करणार माझ्या समाजाचे हिताचं तुझ्या हिताचं करायला मी काय ठेका घेतलेला नाही माझ्या समाजा हिताचं करल कोण बिचूक होत असते माझं कोण होते तुमचे सगळ्याकडून होते झालीच एखादी जा पुन्हा लढल ना मी काय कच खाल्ली का लढायला पुन्हा माझ्या अंगातलं रक्त मी जाळायला तयार आहे माझा जीव जाळायला समाजासाठी तयार आहे मरायला सुद्धा समाजासाठी तयार आहे पण माझ्या मराठ्यांना गोरगरिबाला मी आरक्षण देणार यांनी किती गैरसमज पसरायचा प्रयत्न केला सरकारने बीन आमच्या बी काही नाही तरी समाज गोरगरिबांची लढाई मी आहे समाज आम्ही सोबत येत आणि न्याय देणारे शंभर टक्के सगळे सोयरे माझ्या मतानं उडत नाही उडणार असतील तर महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या पक्षातले म्हणतो मी तुम्हाला ओबीसीचे नेते एकत्र आले नसते कधीच आले नसते कुशालगरी झोपले असते ते उडणार म्हणल्यावर ते शंभर टक्के टिकणारे कारण मराठ्यांसह इतर समाजाचे सुद्धा सगळे सगळे सोयरे त्याच्यात येणारे म्हणून ते उडत नाही आणि दोन हजार बाराचा दोन हजार एकचा कायदा हे सांगतोय की <coughs> मागास वर्ग इतर मागासवर्ग विशेष मागास प्रवर्ग याच्यासाठी तो कायदा आहे आणि त्या सगळ्या घटकांचे सगळे सोये त्याच्यात घेतले त्यामुळे ते कोणत्याच पठ्ठ्याला उडत नाही किती बी उड्या हनुमान आणि किती का आपटील त्याने तर सगळं चुकीचंच केलं त्याचं एकच उदाहरण देतो मी मला माहीत झालं आहे म्हणून काहीकडे बांधवाच्या तीन जाती आहेत एकाच राज्यात आणि त्यांची जात पुरी एक असं होत नाही बाबा आमच्यात आहेत समजा पंधरा वीस अमुक अमुक बी त्यांच्यात नाही असं त्यांचं म्हणणं आहे आमची एकच जात आहेत की तर काही काळी दुसरी जातच नाही तरी महाराष्ट्रात तीन जागेवर आहे म्हणजे जा असं कुठं असतं का असं कुठं असतं का विदर्भात एस टीमध्ये एसटीमध्ये सॉरी टीमध्ये खानदेशात एश्टीत आणि इथं मराठवाड्यात किंवा उर्वरित महाराष्ट्रात ओबीसी असं असतं का त्यांचं म्हणणं आहे आमची पोरगी जर विदर्भात दिली तर ती ए होती आणि त्यांची केली की के ती इकडे आली की ओबीसी होती म्हणजे आमसारखं झालं ना लफड आमची पोरगी तिकडे गेली तरी ओपन त्यांची इकडे आली की ओबीसी राहती नवरा ओपन पोरगी ओबीसी ओर्ग कोणाचाही तळाला मिळत नाही ओपन <laughs> आहे म्हणून मिळाला गा ना ओबीसी आहे म्हणून मिळाला गाणा आणि आंतरजातीय विमानात झालं <laughs> की नाही दुखण्यासारखंच ना आमचं दोघाचं तसंच धनगर बांधावरती अन्याय म्हणून सामान्याने समजून घेणं गरजेचं आहे सरकार लाबाडे ओबीसीच्या नेत्याला आमच्या अंगावर घालतोय मराठ्याच्या मराठ्याच्या नेत्याला ओबीसीच्या अंगावर घालतोय आपण ओबीसी बांधव सामान्य सामान्य धनगर बांधव मराठा बांधव शानेवा हे राजकीय स्वार्थापोटी आपल्या दोघं कलगत कलागत लावून देतील आणि मोकळे होते आणि राजकारण करतील तुमच्या लेकराचं तुम्ही मागा आमच्या लेकराचा आम्ही मागतोय न्याय सगळ्याला मिळाला पाहिजे एक गोष्ट ओबीसीच्या सामान्य लोकांना मान्य करावं लागत मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहे तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी जाणार आहेत नाही केला तरी जाणार आहेत त्याच्यापेक्षा विरोध न करता जर मराठ्यांच्या नोंदी सापडली असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मतावर आपण जर बाहेर पडल्या तर राजाला दया असती इतका मगरूर राजा कधीच कोणत्या राज्याचा असू नये तुम्हाला माझी शेवटची विनंती जर लाखाच्या संख्येनं माता मावले सर रस्त्यावर येणार असल्या तर थोडं तरी तुम्हाला वाईट वाटू द्या किंवा तुमच्या घरातल्या माता माऊलीकडे एकदा बघा तुमची माता माऊली रस्त्यावर आले किती वाईट वाटेल मग आम्हाला किती वेदना होत असते आणि की आमची आई बहीण रस्त्यावर असून सुद्धा सरकार आमचं ऐकत नाही हे तुम्हाला मी खूप आग्रह खातर आणि विनंतीपूर्वक सांगतोय तुमच्या घरातल्या माता माऊलीकडं आईकड तुमच्या मंडळीकडं तुमच्या बहिणीकडं बघा त्या जर रस्त्यावर उतरल्या तर तुम्हाला किती वाईट वाटेल आमच्या आई बहिणी रस्त्यावर उतारत्या आम्हाला किती वेदना होत असतील तुम्ही तातडीनं आम्हाला न्याय द्या जातीवाद तुमच्या हातात संपवायचा जातीवाद तुम्ही जाती वाढवलाय तो पण संपवा आणि मराठ्यांना हक्काचं आरक्षण द्या नसता नाविला जाण तुम्ही बघा आता संभाजीनगरला आज एक मराठ घरी राहणार एक माता मावले कुलप बंद शहरातले मराठे बाहेर आणि ग्रामीण भागातले मराठे बाहेर सगळ्यांनी एक एक दिवसासाठी स्वतःच्या जातीसाठी जा मुलासाठी काम सोडलंय पक्षच बघायला तयार नाही आता लोकांच्या लक्षात आलं की पक्ष मोठा करत नाही एवढा मराठा समाज केला येईल आता विरोधी पक्षाला बी सतरा वर्षापासून मराठी मतदान केले लोकांच्या लक्षात आले ज्याला मतदान केलं ते आहे ना आणि ज्या भाजपला शिवसेना राष्ट्रवादीला मराठी मतदान करून सत्तेत बसवलं ते आपल्या बाजूने बोलाना मग हे आपल्या काय कामाचे का भाजपमधल्या सामान्य मराठ्यांनाही वाटायला लागलं की हे आपल्या काय कामाचे काहीच कामाचे नाही त्याच्यापेक्षा आपल्या लेकराच्या बाजून आपण जाऊ म्हणून सगळ्या पक्षातले गोरगरीब मराठे नेत्यांनी ने दबाव आणला तरी घ्यायला तयार नाहीत झुगारून लावलाय त्यांचा विरोध आणि मराठे सगळे बाहेर पडलेत तुम्ही आता संभाजीनगरलाही बघा सगळेचे सगळे मराठी मिळल त्या वाहनानं तुम्हाला संभाजीनगरला दिसणार हे सरकारनं मराठ्यांचा आक्रोश समजून घ्यावा चला धन्यवाद दिवस नाही आणि सरकारकडून पण काही नाही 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 काल ते शेवटी अकरा वाजले नाहीत ना उठायला वेळ होतो <laughs> आ, काल बऱ्याच वडे हलल्या असताना कारण मराठ्यांच्या आमदाराच्या मताच्या जीवावर बरेच जण आमदार झालेत मला वाटतं सोळा सतरा जण आमदार झालेत हा आमदार आमदार झालेत हा तेच काय जे असतील ती सोळा सतरा जण आमदार झालेत मराठ्यांचेच मतं मराठ्याच्या आमदाराचे पडलेले आता जातीवाद नाही झाला पाहिजे हे मतदान करणाऱ्या मराठ्यांची जबाबदारी कारण मत मराठ्यांच्या आमदाराचं मिळालेलं आहे आणि त्या आमदाराला मराठ्यांना ग्रामीण भागात आमदार केलेलं आहे मतं फरक मतदान केलेल्या मराठ्यांनी लक्षात ठेवायचं आमदारांनी आता ज्या मराठ्यांनी या सोळा सतरा आमदारांना मतदान केलंय ते आमदार आमच्या मतावर निवडून आलेले आता त्यांनी ज्यांना मत दिलंय त्याची जबाबदारी महाराष्ट्रात जातीवाद झाला नाही पाहिजे मराठ्याच्या आयला त्यांनी घोडे लावले नाही पाहिजे मराठ्याच्या दारात वचवच करायची नाही त्यांचा आनंद अवश्य त्यांनी महाराष्ट्रभर व्यक्त करावा मराठ्यांना त्रास द्यायचा नाही आणि ज्या मराठ्यांच्या जीवावर आमदार झालेत आणि त्यांच्यामुळे जर मराठ्याला त्रास झाला तर मतदान देणाऱ्या आमदाराचा मराठी कार्यक्रम लावणार म्हणजे लावणार येणाऱ्या निवडणुकीत कारण मतदान करणाऱ्या सगळ्या मराठ्यांचे नावं आमच्यापर्यंत